परदेशी पाहुण्यांना पेणच्या गणेश मूर्तींचे आकर्षण. पेणच्या दीपक कला केंद्राला थायलंडच्या गणेश भक्तांची भेट. गणेश मूर्ती निर्मिती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेल्या पेण तालुक्याला नुकतेच थायलंडच्या गणेश भक्तांनी भेट दिली. यावेळी ते पेण शहरातील दीपक समेळ यांच्या कला केंद्रात गणेश मूर्ती खरेदीसाठी आले होते. संपूर्ण जगभरात अवघ्या दोन दिवसांवर घरोघरी गणपतीचे आगमन होत असल्याने गणेश मूर्तींचे माहेरघर असलेल्या पेणमधील कारखानदार व कारागीर यांची लगबग जोरात सुरू आहे. या गणेशोत्सवासाठी जगभरासह अनेक राज्यातून गणपती खरेदी करण्यासाठी गणेश मूर्तींच्या माहेर घरी येत असतात. काही दिवसांवर बाप्पाचे आगमन होत असल्याने शहरातील अनेक दुकाने गणेशोत्सवासाठी फुलून निघाले आहेत. तर तालुक्यातील अंतोरे, दादर, जोहे, कळवे, तांबडशेत, हमरापूर, वडखळ, दादर, बोरी, शिर्की, उंबर्डे, कोपरोली यांसह पेण शहरातील कासार आळी, गुरव आळी, फणसडोंगरी, नवीन वसाहत, कुंभार आळी, गांगळ आळी, नंदीमाल नाका, उत्कर्ष नगर येथे देखील पूर्वीपासून असणारे गणपती कारखाने दिवस रात्र सुरू असून या कारखान्यांमधील कारागीर मूर्तींवर रंगकाम, दागिन्यांची सजावट तसेच डोळे आखणी यावर अखेरचा हात फिरवण्यात मग्न झाले आहेत. याही वर्षी बाप्पाच्या माहेघर येथून थायलंड, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, मॉरिशसह इतर राज्यात जवळपास पन्नास ते साठ हजार गणेश मूर्त्या रवाना करण्यात आल्या आहेत. संपूर्ण जगभरात पेणच्या गणेश मूर्तीची ओळख आहे. देश विदेशातून पेणच्या गणेश मूर्तींना मागणी असते, कारण पेणच्या गणेश मूर्तीची रंगरंगोटी सुंदर, डोळ्यांची आखणी रेखीव व दागिन्यांची सजावट सुंदर असल्याने पेणच्या गणेश मूर्तींचे थायलंडसह इतर देशातील गणेश भक्तांना आकर्षण होत आहे. यावेळी पेणच्या दीपक कला केंद्राला भेट देताच मूर्ती पाहून थायलंडचे गणेश भक्त भारावून गेले.
आ, मैं दीपक कला केंद्र काफ़ी बार आ चुका हूँ, बट इस बार मैं थाईलैंड के टूरिस्ट के साथ आया और इस बार काफ़ी मुझे अच्छा लगा। लाइक पिछले दो तीन साल से कोविड के बाद से काफ़ी ज़्यादा मूर्तियाँ देखने के लिए मिली और इन लोगों का जो टेक केयर होता है जब कस्टमर यहाँ आए और उनको प्रेजेंटेशन देना कि हाँ ये मूर्ति गणपति दगड़ू सेठ की है, ये मूर्ति यहाँ की है, तो काफ़ी अच्छा है, काफ़ी अच्छा रिस्पांस मुझे इनका लगा। और मैं हर किसी को कहूँगा यदि आपको गणपति की मूर्ति चाहिए तो आप दीपक कला केंद्र आए और पेन में है यहाँ, यहाँ पे। और गणपति बाप्पा मोरया। बॉस हो गया।
आपण पेणमधनं आज सर्व देशामध्ये गणपती पाठवतो. आपलं पेणचं जे वैशिष्ट्य आहे, जे कलर काम, डोळ्याची आखणी जे रेखीव, त्यासाठी आज आपल्याकडनं परदेशातनं आज कस्टमर आपल्याकडे आले आहेत. तुम्ही आज जर बघितलं असेल, आज थायलंडचे कस्टमर आलेले आहेत. त्यांना देखील आपल्या इकडच्या मूर्ती इतक्या आवडल्या की त्यांनी आज आपल्याकडनं बुकिंग केलेली आहे. त्याच मूर्ती आज आपल्याला परदेशात पाठवून द्यायच्या आहेत थायलंडला.